सो स्वागत आहे मित्रांनो तुमचं आमच्या चॅनलवरती आणि विषय थोडा हो, माफ करा मित्रांनो, जास्त काही मला बोलता आलं नाही, कारण की घरा शेजारीचंच एक व्यक्ती जरा त्याला थोडं सोबत आणावं लागलं होतं. आणि थोडं एका मला तुमच्याशी सर्वांशी एक महत्त्वाचं बोलायचं होतं व तुमचं त्याच्यामध्ये सहमत काय आहे थोडं हे पण मला तुम्ही थोडंसं सांगा. सो मित्रांनो, आमच्याकडे हल्ली लाईनचा खूप मोठा प्रॉब्लेम सुरू आहे. गेले आता जवळपास एक दोन ते तीन दिवस होत आहे. दोन दिवस तर मित्रांनो पक्के झाले आहेत. आता सर्वांनाच माहीत आहे की मान्सून जवळपास सगळीकडे लवकर दाखल झालेला आहे. तर त्यानुसार काही भागांमध्ये बराचसा पाऊस येतो आहे, काही भागांमध्ये फार वेगाने आहे, काही भागामध्ये थोडा आहे, तर काही भागामध्ये नाही पण आहे. सो अशा काही गोष्टी सुरू आहेत. पण त्या सगळ्यांमध्ये मित्रांनो की हा लाईटचा जो प्रॉब्लेम येतो आहे हा खूप मोठा नाही आहे. आमच्याकडे तर मित्रांनो या लोकांनी तर धोका देऊन ठेवलेला आहे. म्हणजे butibori M I D C म्हणायला आहे फक्त, पण प्रगतीच्या बाबतीत म्हणाल तर पूर्णपणे शून्य आहे. नागपूर सिटी फक्त ते नावाकरिता आहे, पण त्याच्यामध्ये काही कामे जर सोडली तर पूर्ण शून्य आहे. आणि लाईटीचा म्हणाल तर खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि त्याच्यामध्ये तर आता हे फडणवीस साहेबांनी स्मार्ट मीटरची योजना आणली आहे. हल्ली लाईटच्या प्रॉब्लेमकडे बघता सध्या अशी अवस्था आहे. आणि ते स्मार्ट मीटर बसल्यानंतर काय गॅरंटी हो की की चांगला आपल्याला त्याच्यामध्ये फायदा बघायला मिळेल. आताच ते जवळपास सहा सहा तास आठ आठ तास लाईट बंद हे लोकं ठेवतात आणि ते मीटर लागल्यानंतर आणखी काय होते तर ते मग तर ते देवच जाणे. आता आमच्याकडे काल बघा, काल जवळपास सव्वा चार साडेचार वाजतापासून लाईन नव्हती. ती आली मध्यरात्रीच्या दरम्यान. किती वाजता आली नेमकं मला सांगता येणार नाही येणार. आणि परवाच्या दिवशीची रात्रीची गोष्ट म्हणाल तर मग ती ती पण तेवढ्याच वेळेला गेली, चार साडेचारच्या दरम्यान. आणि पाठवली किती वाजता? रात्री अकरा सव्वा अकराच्या वे वाजता त्यांनी लाईन पाठवली. सो मित्रांनो विचार करा, एवढ्याला वेळी आमच्याकडे पाऊस पण सुरू नाही होता, ढगाळ असं वातावरण होतं फक्त, केवळ पाऊस काही वेगाने होता नाही. बट या लोकांनी एवढ्याला वेळ लाईन बंद करून ठेवणं योग्य आहे का? बरं केली तर त्याच्यामध्ये सुरू देखील करायला हवं की नाही? मान्य आहे की सावधानतेची काळजी घेत असताना बंद ठेवलं आहे तुम्ही, परंतु सुरू देखील करायला हवी. त्या महत्त्वाच्या गोष्टी यांना लक्षात नाहीत का? सांगा. केवळ बंद करून ठेवल्याने होत नाही ना, बरोबर आहे की नाही?
काय बोलावं मित्रांनो, सगळीकडे सध्या आता महाराष्ट्रामध्ये आपल्या जिकडे म्हणाल तिकडे चिखल सुरू आहे. असलं राजकारण, असल्या काही गोष्टी उभ्या आयुष्यात कोणीच अपेक्षा केली नव्हती, अशा खूप गोष्टी घडत आहेत. कोणालाच अपेक्षा नव्हती की अशा काही गोष्टी घडतील. पूर्णपणे चिखल सुरू आहे, चिखल. हा जो चिखल दिसतो अशासारखा काही चांगलं सुरू तर नाही ना. सगळं उलट सुलट बातम्या, उलट सुलट बातम्या, काही चांगलं ऐकायला तर नाही मिळत आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या लाईनचा प्रॉब्लेम, रस्त्याची अवस्था तर तुम्ही बघितलीच आहे आमच्याकडे कशी आहे, पण त्याच्यात हा लाईटचा प्रॉब्लेम. यार यांना छोट्या मुलाबाळांची सुद्धा विचार नाही यार, एवढे निर्लज्ज. लाजा तर विकून खाल्ल्याच म्हणा आहे ना, लाजा तर अजिबातच नाही आहे, लाजसुद्धा वाटत नाही आहे. हे लोक पैसे व्यवस्थित घेतात वीज बिलाचे, वीज द्यायला का बरं नाटक करतात तेच मला कळत नाही, नाही का? हा महत्त्वाचा विषय नाही वाटत का? आता मगाशी मी बातम्यांमध्ये सुद्धा हा विषय बघितलेला आहे की अमरावतीत सुद्धा हा प्रकार सुरू आहे. म्हणे काहीतरी लाईनीचा प्रॉब्लेम सुरू आहे, म्हणजे तिकडे सुद्धा लाईटचं काहीतरी काम सुरू होतं असं त्याचं म्हणणं होतं, पण नेमकं कशाचं होतं ते मला सांगता येणार नाही. काय बोला मित्रांनो, दुर्दैव आहे दुर्दैव. Butibori M I D C फक्त नावापुरती आहे आणि गावचा विकास म्हणाल तर पूर्ण शून्य शून्य नाही तर का आता काही छपरी चालले पाहून घे, असे मेंटल आहेत निर्लज्ज. अवघड आहे सगळा कार्यक्रम. आता या रोडनं कोण जाणार आहे? हे छपरी आलं होतं त्याच्यामुळे गाडी बघा कशी स्पीडनं येत आहे ते. काय गरज आहे एवढ्या स्पीडनं गाडी कापायची? स्टेरिंग चालवता येते याचा अर्थ एव असा नाही का म्हणजे खूप म्हणजे किती चालवू कसं चालवू. आपलं म्हणणंच आहे मित्रांनो, खरं सांग, समोरून कोण कसा येईल कुणालाही कसंच काही ठाऊक नसतं. ओव्हरटेकच करायची काय गरज आहे? तर हे बघा त्या ट्रॅक्टरच्या मागं लागला. हो हो हो, सो चला मित्रांनो, व्हिडिओला मी तर करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.